गजानन महाराजांनी साक्षात स्वतः पेटून घेतला आणि त्या मागची स्टोरी काय हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे, तोपर्यंत फॉलो करून घ्या. गीतेतला श्लोक वगैरे झाला, हे सर्व झालं, पण लोकांना काही त्यांचं पटलं नाही. जे लोक तिथं ऐकायला आले होते त्यांना या ब्रह्मगिरी गोसाव्याचं काही पटलं नाही, त्यांचे जे शिष्य होते त्यांचंही पटलं नाही आणि ते सरळ यांनी जे पोथीत सांगितलं जे सांगितलं ते सर्व ऐकून ते तिथून उठून गेले आणि आपल्या गजानन महाराजांपाशी गेले आणि सरळ गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. आणि ब्रह्मगिरीला महाराजांना खूप गर्व होता, तर तो गर्व आपल्या महाराजांना उतरायचा होता. तर त्यातच भास्कर पाटील तिथं चिलीम भरून देत होते आणि चिलीम दे भरून देत असताना गजानन महाराज तिथे म्हटले की पोटभरू साधू असतात का, असं म्हणून गजानन महाराजांनी म्हटलं की मा-, माझी चिलीम भरून दे. चिलीम भरणं झाली आणि एक, अ, गजानन महाराजांनी असा चमत्कार केला तिथं की एक ठिणगी पाडली आपल्या गादीवरती आणि आपला पलंग पेटून घेतला. आणि तेवढ्यातच भास्कर पाटील म्हणाले की महाराज तुमचा पलंग तर पेटलेला आहे, तुम्ही उठा याच्यावरनं, मी पाणी आणून टाकतो, हा सागाचा पलंग आहे, लवकर पेट घेईल. तरी महाराज म्हणाले की थांब भास्करा, सध्या थांब. तर तेवढ्यात अजून भास्करांची तळमळ झाली की महाराज आपला पलंग पेटतोय, तुम्ही उठा. तर त्याच्यावर महाराज म्हणाले की ब्रह्मगिरी गोसाव्यांना इथे घेऊन ये आणि त्यांना सांग की पलंग पेटलेला आहे, त्या पलंगावर तुम्हाला यायचं आहे. अ, भास्कर पाटील गेले आणि भास्कर पाटील हे की साधे सुधे नव्हते, धाड धिप्पाड होते शरीरानं, गेले आणि ब्रह्मगिरी महाराजांना ओढून म्हणाले की चला तुम्हाला महाराजांनी पलंगावरती बसायला बोलावलं. तर ब्रह्मगिरी महाराजांनी एकदम घाबरले आणि त्यांना वाटलं की हे कसं काय झालं, आपण काय बोललो आणि आपण काय बोलून गेलो महाराजांना. तर ते ओढत होते आणि, अ, ब्रह्मगिरी महाराज म्हणे की मी कशाला तिथं, मी पेटून जाईल म्हणे, माझ्या अंगाला, अ, आग लागल म्हणे पूर्ण, मी कशाला येऊ. तर महाराज त्याच्यावर म्हणाले तू आताच तर तू लोकांना सांगू शकत होता की आत्म्याला कोणी जाळू शकत नाही, आत्म्याला कोणी शस्त्रानं मारूही शकत नाही, मग आता का तू म्हणत आहे, आता का तू म्हणत आहे की मी येत नाही इथं, आता ये आणि दाखव लोकांना, आता तुला सगळं पाठ आहे, सर्व आहे, तर तू लक्षात घे, ये इथं बघ. तर ब्रह्मगिरींनी सगळ्या गावासमोर महाराजांना माफी मागितली आणि महाराजांना सगळ्या लोकांना सांगितलं, अरे ये तो साक्षात शंकर का अवतार आहे, शंकर भोलेनाथ आहे. आणि आपल्या बावन्नीमध्ये पण म्हटलं आहे ती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. आणि महाराज तिथून त्या पलंगावरून उठले आणि तसाच तो जळका पलंग खाली कोसळला. व्हिडिओ एवढा ताकदनं शेअर झाला पाहिजे, जो कृष्णाजींचा मळा काही लोकांना माहीत नाही शेगावमध्ये कुठं आहे तर, आणि ते तिथे पण दर्शन करायला गेले पाहिजे की जिथं आत्ताही गजानन महाराजांचा साक्षात वास आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नमस्कार.